विचारलं गेलं जात नाहीये किंवा त्यांना तेवढं स्थान दिलं जात नाहीये असं मला वाटतंय. मग त्या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या पहिल्या फेजमध्ये एकोणीस तारखेपासून पहिलं आपलं मतदान सुरू होईल पहिल्या टप्प्यामधलं. तर आम्ही त्या त्या अनुषंगाने मुंबईमध्ये आणि कल्याणमध्ये तसंच जिथे जिथे आमचं सत्याग्रह फोरमचं काम चालू आहे, देशामध्ये ज्या राज्यांमध्ये आम्ही काम करतोय तिथेही आम्ही रॅलीज अरेंज करू आणि त्या माध्यमातून महिलांना पण जागृती होईल की आपण पण राजकारणाला ॲज अ करिअर ऑप्शन निवडू शकतो. ते काम आम्ही आधीपासून करत आहोत, पण ह्या ठिकाणी आम्हाला वाटतंय की त्या रॅलींच्या माध्यमातून त्यांना अजून जागृती मिळेल, त्यांना अजून प्रेरणा मिळेल की आपण कशा पद्धतीने काम करायचंय आणि राजकारणाला पण तुम्ही एक करिअर ऑप्शन बघू शकता. मोठ्या प्रमाणात महिलांचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे आणि ते राज्यसभेत असलं पाहिजे, लोकसभेत असलं पाहिजे आणि त्याची जाणीव जी आहे ते प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षांना पण झाली पाहिजे आणि सरकारला पण झाली पाहिजे की आपण फक्त म्हणजे कायदा झाल्याशिवाय महिलांना प्रतिनिधित्व मिळणार नाहीये का? म्हणजे सगळ्या ठिकाणी महिलांना हा दुजाभाव केला जातोय, त्यांनी कोथेगुळपणा केलेला आहे, महिलांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व नाही दिलेलं आहे. तुम्ही जर मिनिस्ट्री बघितल्या, आजपर्यंत आपण म्हणतोय स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष आपण अमृत महोत्सव साजरा करतोय, म्हणजे स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर पण महिलांना म्हणजे कुठेतरी कायदा झाला पाहिजे, मग आम्हाला आमचे अधिकार मिळणार आहेत. त्यापेक्षा मग त्या पक्षाचे अध्यक्ष, कितीतरी पक्षांचे अध्यक्ष महिला आहेत, त्यांना का वाटत नाही की जास्तीत जास्त महिलांना तिकीट दिले पाहिजे? मग मला असं वाटतंय की म्हणजे मीडियाला तर माझी खूप कळकळीची विनंती आहे ॲज अ महिला म्हणून की हा राजकीय मुद्दा नाही, हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही आम्हाला कव्हरेज द्या, ह्या मुद्द्याला धरून कव्हरेज द्या, कारण की महिलांचा जो प्रश्न आहे तो आम्हाला आमचं अस्तित्व टिकवण्यासाठी पाहिजे. कारण ह्या ज्या महिला सगळ्या बसलेल्या आहेत इथे, म्हणजे चौदा महिला आता मी तुम्हाला सांगितलं, कारण मला काल तशी माहिती पेपरमधून मिळाली, आणखी आता अजून लोकांनी डिक्लेअर करायचं, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर पण महिला फक्त चौदा आहेत. पक्ष किती आहेत तरी पण महिलांना प्रतिनिधित्व नाहीये, मग ते काम करत नाहीयेत का? करत आहेत ना. आमच्या आमच्याच पक्षामध्ये बघितलं तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात महिला काम करत आहेत. त्या त्यानुसार मला असं वाटतंय की महिलांना कुठेतरी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्यांना मेन स्ट्रीम मध्ये घेतलं पाहिजे, मंत्रिमंडळात महिलांना स्थान मिळालं पाहिजे. आणि सत्याग्रह फोरमच्या माध्यमातून आम्ही तसं काम करतच आहोत, राजकीय मिशनसाठी काम करत आहोत, भारत निर्माण आंदोलनासाठी काम करत आहोत, आम्ही देशभरात फिरणार आहोत या सगळ्या गोष्टींसाठी आणि ते मिळवण्यासाठी. तुम्हाला एक पत्रक दिलेलं आहे तसं, त्याच्यामध्ये.